विवाहित महिलेचे आठ कायदेशीर अधिकार तुम्हाला माहीत आहेत का? प्रत्येक विवाहित स्त्रीला तिचे कायदेशीर हे आठ अधिकार माहिती असणं गरजेचं आहे. भारत सरकारने अलीकडेच विवाहित महिलांच्या अधिकारांना लक्षात घेऊन कायदेशीर सुधारणा केलेली आहे. आता या सुधारणांमुळे महिलांना त्यांच्याबद्दलचे जे अधिकार होते ज्यामध्ये बदल झालेत ते ज्यामुळे जागरूकता असणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांना सामाजिक आव्हानांना धैर्याने तोंड देता येईल. आणि जर आपल्या स्वतःच्या म्हणजे विवाहित महिलांना स्वतःच्या जे अधिकार आहेत, कायदेशीर अधिकार आहेत त्याविषयी जर माहिती असेल तर त्यांच्यापासून जर कुठला अन्याय होत असेल तर ते ते मुकाटपणे सहन न करता ते त्यांच्या अधिकाराचा वापर करून तो अन्याय मोडून टाकू शकतात. विवाह हा एक असा घट्ट धागा आहे जो समाजातील लोक आणि कुटुंबास एकत्र बांधून ठेवतो. बरेच लोक यशस्वी पद्धतीनं वैवाहिक जीवन जगू शकतात, तर बऱ्याच लोकांसाठी लग्न हा भयानक आणि कठीण अनुभव ठरतो. पण महिलांना आपणही अन्यायाविरोधात कायदेशीर लढा देऊ शकतो हेच त्यांना माहिती नसतं, कारण की त्यांना त्यांचे कायदेशीर अधिकारच माहिती नसतात. तर हे आठही अधिकार तुम्हाला म्हणजे जर तुमचं लग्न झाले असेल तर प्रत्येक महिलेला माहीत असणं गरजेचं आहे. तसेच व्हिडिओमध्ये आपण शेवटी पुरुषांचे देखील काय अधिकार असतात ते देखील आपण सांगणार आहोत. म्हणजे तुमचं जर लग्न झालेलं असेल तर तुम्ही पुरुष असो किंवा महिला असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. विवाहित महिलेचे कायदेशीर आठ अधिकार. शेवटचा अधिकार बदललेला आहे, ज्यामुळे तो जाणून घेतल्याशिवाय जाऊच नका. महिलांचे अधिकार सांगतोच आहोत, पण व्हिडिओमध्ये आपण पुरुषांचे, विवाहित पुरुषांचे देखील अधिकार आपण सांगणार आहोत की ज्या जेणेकरून दोघांचंही काय अधिकार आहेत यांना नॉलेज येऊन जाईल. झालं असं, एक महिला ज्यांची ओळख सोशल मीडियामधून झाली होती, दोन वर्ष रिलेशनशिपनंतर त्यांनी घरच्यांच्या संमतीनं दोन हजार पंधरा साली विवाह केला. चार वर्ष सुखात गेली, त्यांना दोन अपत्यही झाले. त्यानंतर नवरा तिच्यावर संशय घेऊ लागला आणि ज्यामुळे सतत वाद होऊ लागले. मग महिलेने खूप समजवण्याचा प्रयत्न केला पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. दोन हजार वीसमध्ये आपल्या दोन मुलांसह तिनं घर सोडलं, माहेरी येऊन राहू लागले. त्यानंतर पतीने देखील कुठल्याही प्रकारचा तिला संपर्क केला नाही, तिची परत जाण्याची इच्छा नाही आणि माहेरी आल्यावर ती नोकरी देखील करू लागली. पण भविष्यात पुन्हा काही वाद उद्भवू नये अशी तिला भीती वाटते आणि म्हणूनच त्या ठिकाणी एक लेख प्रसिद्ध झाला आहे जो न्यूज एटीन लोकमतवर प्रसिद्ध झालेला आहे. तर त्याच्या माध्यमातून आज आपण माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर अनेक महिलांची अशी उदाहरणं आहेत ज्यावर महिलांमध्ये अन्याय होतो, कायद्याच्या अज्ञानामुळे ते मोकाटपणे सहन करतात, तसेच पुरुषांच्या बाबतीत देखील आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पुरुष आणि महिला दोन्हीच्या बाबतीतले कायदे काय असतात याच्याविषयी आपण जाणून घेऊ, कारण की दोघांवर अन्याय झाला नाही पाहिजे. सगळ्यात पहिला महिलांचा, विवाहित महिलांचा अधिकार असतो तो म्हणजे नवऱ्याच्या घरी राहण्याचा हक्क. प्रत्येक विवाहित स्त्रीला तिच्या सासरच्या घरी राहण्याचा पूर्ण हक्क आहे. परिस्थिती कशी असली, तिचा नवरा मरण पावलं जरी असला तरी पत्नी आपल्या सासरच्या घरी राहू शकते. जर घटस्फोटाचा विषय असेल तर पत्नी तोपर्यंत नवऱ्याच्या घरी राहू शकते जोपर्यंत तिची दुसरीकडे राहण्याची सोय होत नाही. जर स्त्रीला घरात राहायचे असेल तर तिला कायदेशीर अधिकार असतो, हे इथे लक्षात घेण्यासारखं. दुसरा महत्त्वाचा अधिकार आहे घटस्फोटाचा अधिकार. आता हा अधिकार दोघांना आहे, महिलेला आहे, पुरुषाला देखील आहे.
हिंदू विवाह अधिनियम कलम तेरा एकोणीसशे पंच्याण्णव अन्वये पतीने व्यभिचार, क्रूरता, शारीरिक किंवा मानसिक छळ केला तर आपल्या पत्नी किंवा नवऱ्याच्या सहमतीविना घटस्फोट घेऊ शकते. यासहित महिला आपल्या पतीकडून पोटगीची मागणी करू शकते. भारतीय दंड संहिता कलम एकशे पंचवीस अन्वये एक पत्नी आपल्या आणि आपल्या मुलांसाठी नवऱ्याकडून पैशाची मागणी करू शकते. तर हे पती आणि पत्नी दोघांनाही लागू आहे. त्यानंतर स्त्रीधनावर हक्क. हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पाच छप्पन्नच्या कलम चौदा नुसार महिला तिच्या स्त्रीधनावर कायदेशीर हक्क असतो. म्हणजे तिला दिलेले दागिने, लग्नाच्या आधी लग्नानंतर दिलेल्या वस्तू, दिलेल्या पैसे, तर हिच्यावर त्या ठिकाणी पूर्ण त्या महिलेचा शंभर टक्के अधिकार असतो. त्याचबरोबर जे जर मूल लहान पाच वर्षापेक्षा लहान असेल आणि ती सासरचं घर सोडून जात असेल तर कोणत्याही कायदेशीर आदेश अधिकाराशिवाय आदेशाशिवाय ती आपल्या मुलांना बरोबर घेऊन जाऊ शकते. तिला समान कस्टडीचा अधिकार मिळालेला असतो. त्यानंतरचा पुढचा अधिकार घरगुती अत्याचाराविरोधात लढण्याचा अधिकार. घरगुती हिंसाचार कायदा दोन हजार पाच अंतर्गत एखाद्या महिलेवर तिचा पती किंवा सासरच्यांनी शारीरिक, मानसिक, लैंगिक, भावनिक अत्याचार केल्यास त्यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्याचा तिला अधिकार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा मानसिक वा शारीरिक छळ महिलांनी सहन करू नये. पुढचा अधिकार हुंड्याच्या मागणीविरोधात तक्रार करण्याचा अधिकार. हुंडाबंदी कायदा एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत महिलेच्या माहेरच्याकडे सासरच्या लोकांनी हुंडा मागितल्यास तिला तक्रार करण्याचा अधिकार आहे. पुढचा अधिकार गर्भपात करण्याचा अधिकार. महिलेला तिच्या गर्भात असणाऱ्या बाळाचा गर्भपात करण्याचा अधिकार आहे. यासाठी तिला नवरा किंवा सासरच्यांची संमतीची आवश्यकता नाही, पण यासाठी गर्भधारणेचा कालावधी चोवीस आठवड्यांपेक्षा कमी असणं आवश्यक आहे. काही विशेष प्रकरणामध्ये स्त्री चोवीस आठवड्यानंतरही गर्भपात करू शकते. यासाठी भारतीय न्यायालयाने तिला विशेष अधिकार दिलेला आहे. वडील व नवऱ्याच्या संपत्तीत अधिकार. स्त्रीला तिच्या वडिलांच्या मालमत्तेत समान हक्क आहे. जेवढा तिच्या भावाला आहे ती तेवढाच तिला देखील हक्क आहे. जर पतीने तिला आपल्या मालमत्तेतून बाद करण्यासाठी इच्छापत्र म्हणजेच वसीयत जर बनवले असेल तर हे शक्य आहे. पण एखाद्या पुरुषाने पत्नीला घटस्फोट न देता दुसरं लग्न केल्यास अशा परिस्थितीत पत्नीला पतीच्या पूर्ण संपत्तीवर हक्क असतो. आता हे झाले महिलांचे अधिकार. आता पुरुषांचे अधिकार. सामान्यतः पती कडून छळ झाल्यानंतर पत्नी कायद्याचा अवलंब करतात आणि न्यायालयात न्याय मिळतो, पण उलट पुरुषांच्या बाबतीत होऊ शकतं. मग पुरुषांना म्हणजेच पतीला देखील काही अधिकार कायद्याने दिलेले आहेत. कोणते ते अधिकार आहेत विवाहित पुरुषांचे ते आपण समजून घेऊयात. आता पतीही करू शकतात तक्रार. विवाहित पुरुषांना देखील विवाहित महिलांसारखे अनेक अधिकार आहेत. म्हणजेच ज्याप्रमाणे पत्नी पतीविरुद्ध तक्रार करू शकते त्या प्रमाणात पती देखील पत्नीकडून झालेली हिंसा तसेच छळाची तक्रार करू शकतो आणि जर दावे खरे ठरले तर न्यायालयाकडून न्याय देखील मिळू शकतो. पतीचे अधिकार काय आहेत? कोणत्या पतीला पत्नीकडून होणाऱ्या हिंसाचार तसेच छळाविरुद्ध तक्रार करण्याचा अधिकार आहे?
याशिवाय पती मानसिक छळाबाबत पोलीस किंवा कोर्टात तक्रार करू शकतो. हिंदू विवाह कायद्याअंतर्गत पती पत्नीकडून भरणपोषण मागू शकतो. पती पत्नी दोघांना अधिकार आहे. पत्नी नोकरी करत असल्यास पती देखभालीचा दावा करू शकतो. याशिवाय स्वतः निर्माण केलेल्या मालमत्तेवरही पतीचाच अधिकार असतो. पत्नीप्रमाणेच पतीही घटस्फोटसाठी न्यायालयात याचिका दाखल करू शकतो. त्याचबरोबर पतीला देखील कायदेशीर अधिकार जे आहेत ते आहेत, ज्यामध्ये खोटे हुंडा प्रकरण, शिवागीळ व धमकावणे, वडिलांच्या घरी राहणे, मारहाण करणे, दुसऱ्याशी प्रेमसंबंध ठरवणे याविषयी तो तक्रार करू शकतो. याबाबत पोलिसांचीही मदत घेऊ शकतो. तो शंभर नंबरवर किंवा महिला helpline number one zero nine zero यावर फोन करून तो हे घेऊ शकतो किंवा त्याची स्वतःची मालमत्ता स्वनिर्मन स्वनिर्मित किंवा स्वअधिग्रहित मालमत्तेवर फक्त पतीचाच अधिकार असतो. त्या व्यतिरिक्त मानसिक छळावर तक्रार करू शकतो, ज्यामध्ये कुटुंबाला भेटू दिले नाही, मित्र नातेवाईकांना भेटू दिले नाही, नपुंसक म्हणणे, घराबाहेर काढणे, प्रत्येक कामात हस्तक्षेप करणे, सर्वांसमोर शिवागीळ करणे, वारंवार आत्महत्येची धमकी देणे, भावनिक हिंसा करणे. पतीलाही मुलाचा ताबा मिळवण्याचा अधिकार, पतीही ताबा मिळवण्याचा जो अधिकार आहे, मुलगा किंवा मुलगी असेल ते स्वतःकडे ताब्यात कस्टडी घेण्याचा समान अधिकार दिला आहे. फक्त जर ते मूल लहान असेल तर अगदीच लहान असेल तर त्याची संगमदारी जबाबदारी कोर्ट जे आहे, न्यायालय जे आहे ते आईकडे सोपवू शकतं. तर अशा पद्धतीनं पतीचे देखील अधिकार आहेत. तर पती आणि पत्नी दोन्हींनाही अधिकार या त्या ठिकाणी नात्यामध्ये दिलेले आहेत. तर नक्कीच या अधिकाराबद्दल माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. तर तुमच्या मनात काही डाऊट असेल तर नक्कीच कमेंटच्या माध्यमातून विचारा, नक्कीच आम्ही त्याच्या माध्यमातून उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न नक्कीच करणार आहोत. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.